मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मुंबईत ठिकठिकाणी वाहतूक कोंडी पाहायला मिळते. संध्याकाळी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे देखील मुंबईमध्ये दाखल होत आहेत. गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी शहांचा दोन दिवस हा मुंबईचा दौरा असणार आहे आणि अशातच आता जरांगेंचं आंदोलन सध्या मुंबईमध्ये सुरू आहे आणि अशातच मोठी वाहतूक कोंडी ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसर असेल किंबहुना दक्षिण मुंबईच असेल या परिसरामध्ये सध्या पाहायला मिळते. तर दुसरीकडे आता संध्याकाळी Amit Shah हे देखील मुंबईमध्ये दाखल होत आहेत. त्यामुळे आता एक अतिरिक्त ताण हा मात्र वाहतूक यंत्रणेवर आलेला आपल्याला देखील पाहायला मिळणार आहे. या मराठा आंदोलनाच्या सगळ्या आंदोलकांच्या गर्दीतून ही एक बस सध्या वाट काढत जाते आहे.
हो, येतोय येतोय.
तेव्हा मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असली तरी तिथले नागरिक हे अजूनही सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असताना सण सुरू असला तरी अनेकांना आता या आंदोलनामध्ये देखील आपल्या आरक्षणासाठी भाग घ्यावा लागतो आहे. त्यामुळे काहीसा एक जो दुहेरी दबाव आहे तो मात्र आता काही यंत्रणांवर देखील आलेला पाहायला मिळणार आहे.
खरं तर प्रज्ञा, आपण पाहतोय सर्वात मोठं आव्हान.
बंदोबस्तामध्ये वाढ करावी लागलेली आहे. याशिवाय अतिरिक्त बंदोबस्त देखील वाढवावा लागणार आहे. अर्थात एकीकडे मराठा आंदोलन तर दुसरीकडे संध्याकाळी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा नियोजित मुंबईचा दौरा आहे. andheri त्यासोबतच lalbaugcha rajaचं दर्शन देखील Amit Shah हे घेणार आहेत. त्यामुळे आता दोन टोकाचं वातावरण सध्या मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे ढोल ताशांचा गजर, गणपती बाप्पाचं स्वागत, तर दुसरीकडे रस्त्यावर आंदोलन आणि नाऱ्यांचा गजर, असं काहीसं चित्र सध्या मुंबईतल्या रस्त्यावर आपल्याला पाहायला मिळतंय.